दौंड तालुक्यात महसूल विभाग महाराजस्व अभियान अंतर्गत खामगाव मंडल कार्यालयात श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले. पुणे दौंड तालुक्यातील खामगावमध्ये दौंडचे उपविभागीय कार्यालय दौंड व तहसील कार्यालय दौंड यांच्या संयुक्त विद्यमाने शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी दौंडचे तहसीलदार माननीय अरुण शेलार या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होते. त्यावेळी आपल्या भाषणात म्हणाले की हा कार्यक्रम सर्वसामान्य जनतेला शासकीय योजना पोहोचल्या पाहिजे. तसेच संजय गांधी योजनेचा लाभ माध्यमातून पासष्ट वर्षावरील निराधार, दिव्यांग आणि अनाथ व्यक्तींना याचा लाभ मिळावा. दौंड तालुक्यामध्ये जवळपास सहा हजार पाचशे लोकांना फायदा झाला असून अजूनही काही वंचित लोकांना फायदा होईल असे उद्दिष्ट आहे, असे ते म्हणाले. यावेळी खामगावच्या ग्राम महसूल अधिकारी मानसी मोहटकर, हरी कांबळे, पांडुरंग कोळगे, महेश मेटे, ग्रामविकास अधिकारी व्ही जे भंडारी तसेच सरपंच योगेश मदने, पोलीस पाटील सुचिता जगताप, नेहा बोराटे, जगन्नाथ नागवडे, माणिकराव नागवडे, कैलास भालसिंग, दत्तात्रय तांबे, वसंत भालसिंग, विलास नागवडे, शैलेश कांबळे, संतोष खेडेकर, रघुनाथ नागवडे, किरण नागवडे, सनी भागवत, दत्तात्रय पिंपळे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे.
विभागाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या योजनेअंतर्गत आपल्या तालुक्यामध्ये सर्व सोळा मंडळांच्या ठिकाणी आज आपण एकाच दिवशी महाराजस्व अभियान राबवत आहोत. आज आपण खामगाव या ठिकाणी खामगाव मंडळातील जी गावं आहेत तर त्या गावांच्यासाठी विशेष शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सदर ठिकाणी महसूल विभाग आणि शासनाच्या इतर विभागांमार्फत ज्या योजना दिल्या जातात तर त्या योजनांचं जे लाभार्थी आहेत तर त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात वाटप या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. परंतु आता यापूर्वी आम्ही मेरवडीमध्ये गेलो होतो तर त्या मेरवडी गावामध्ये आदिवासी आणि भिल्ल समाजाचे काही पाडे आहेत तर त्या ठिकाणी शासनाच्या काही योजना अद्यापही पोहोचलेल्या नाही. तर अशा पद्धतीनं जर कार्यक्रम विकेंद्रित स्वरूपात आपण जर राबवले तर ह्या शासनाच्या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचू शकतात. अशा पद्धतीचे शासनाचं धोरण असल्यामुळं हे विक्रे विकेंद्रित स्वरूपात मंडळ स्तरावरती कार्यक्रम आपण राबवत आहोत. यामध्ये महसूल विभागाच्या ज्या योजना आहेत, जसं आपण काही लाभ या ठिकाणी वितरित केले, त्याच्यामध्ये संजय गांधी योजना ही प्रामुख्यानं योजना आहे, ज्याच्यामध्ये साठ पासष्ट वर्षावरील जे वयोवृद्ध व्यक्ती आहेत, निराधार आहेत, ज्यांचं आर्थिक उत्पन्न कमी आहे, अशा लोकांना आपण निराधार योजनेमार्फत महिन्याला काही रक्कम ही मानधन स्वरूपात देत असतो. त्याच पद्धतीनं ज्या विधवा आहेत, परित्यक्त्या महिला आहेत, दिव्यांग व्यक्ती आहेत, अनाथ मुलं आहेत, तर त्या लोकांना देखील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आपण लाभ देत असतो. आपल्या तालुक्यामध्ये जवळपास साडेसहा हजार लोकांना हा लाभ सध्या चालू आहे. परंतु अजून काही लोक जे या लाभांपासून वंचित आहे तर त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट आपल्या लोकांसमोर आहे. आता यापूर्वी जवळपास पंचेचाळीस तलाठी आपल्या तालुक्यामध्ये होते आणि आपल्याकडे जवळपास शंभर गावं आहे, परंतु आता ग्राम महसूल अधिकाऱ्यांची संख्या जवळपास सत्याऐंशी झालेली आहे आणि आपल्याकडे ब्याण्णव सजे आहे. म्हणजे जवळपास प्रत्येक गावाला एक व्यक्ती ग्राम महसूल अधिकारी अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी मंजूर झालेले आहेत आणि तशी लोक कार्यरत आहेत. तर त्यामुळं लोकांना हे जे स्थानिक कर्मचारी आहे तर ते स्थानिकरित्या उपलब्ध अधिकाधिक वेळेला उपलब्ध होतील, जेणेकरून आपल्या ज्या प्रशासकीय बाबीची परिपूर्तता आहे तर ती स्थानिक स्तरावरती होईल अशा पद्धतीचं धोरण शासनाचं आहे. याच्यामध्ये मंडळ हे सक्षमीकरण करण्याचं धोरण यापुढे आहे. यापूर्वी आपल्याकडे आठ मंडळं होती, आता ती सोळा मंडळं महसूल मंडळं झालेली आहेत. म्हणजे अगदी क्वचितच कामासाठी आपण तालुक्या स्तरावरती जावं, इतर सगळ्या सुविधा आपल्याला मंडळ स्तरावरतीच उपलब्ध व्हावा अशा पद्धतीचं आपलं पुढील काळात नियोजन आहे. म्हणजे मंडळ अधिकारी कार्यालय हे सक्षम कार्यालय असेल, त्या ठिकाणी महाई सेवा केंद्र असेल, आधार सुविधा केंद्र असेल, इतर ज्या ऑनलाईन सुविधा आहेत तर ते त्याच ठिकाणी उपलब्ध होतील आणि इतर ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत तर त्या योजनेचं एक केंद्रबिंदू हे मंडळ कार्यालय होईल अशा पद्धतीचं धोरण आपण राबवत आहोत आणि मंडळाचं सक्षमीकरण करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत. याचबरोबर इतर ज्या शासकीय योजना आहेत याच्यामध्ये मागच्या तीन चार महिन्यापासून आपण जो तालुका स्तरावरती लोकशाही दिन होत होता तर तो विकेंद्रित स्वरूपात मंडळ स्तरावरती लोकशाही दिन आणतोय, जेणेकरून ज्या